कोल्हापुरातील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आणि परिसराचं सुशोभीकरण गेले वर्षभर आमदार राजेश क्षीरसागर यांच्या वतीनं सुरू आहे. पण या निमित्तानं इंजिनियर SK Mane यांनी तयार केलेला नकाशा पाहता शिवरायांचा पुतळा आणि चबुतरा हलवण्याचं नियोजन असल्याचं दिसून येत आहे. पण या कृत्यास शिवप्रेमींनी आज विरोध दर्शवलाय. सुशोभीकरणाच्या नावाखाली शिवरायांचा पुतळा आणि चबुतरा हलवल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शिवभक्तांनी आज पत्रकार परिषदेत दिलाय.
कोल्हापुरातील शिवाजी चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा आहे. हा पुतळा तमाम जनतेची अस्मिता आहे. गेल्या वर्षभरापासून आमदार राजेश क्षीरसागर यांच्या फंडातून या पुतळ्याचं सुशोभीकरण सुरू आहे. यासाठी सुमारे 1 कोटी खर्च करण्यात येणार आहे. हे काम निम्म्यापेक्षा अधिक झालंय. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरातील शिवभक्तांनी पत्रकार परिषद घेऊन सुशोभीकरणाच्या कामावर हरकत घेतली. अर्जुन नलवडे, अशोक पोवार, श्रीकांत भोसले, भालचंद्र कुलकर्णी, हिंदुराव घाटगे, RD Patil, Shankarrao Shelke यांच्यासह 40 पेक्षा अधिक शिवभक्तांनी पत्रकार परिषद घेऊन आपली ही भूमिका जाहीर केली. सन 1991 मध्ये शिवरायांचा हा पुतळा हलवण्याचा प्रयत्न झाला होता. त्याला एका माजी नगरसेवकानं विरोध करताच महापालिका प्रशासनानं पुतळा किंवा चबुतरा हलवणार नसल्याचं प्रतिज्ञापत्र न्यायालयात सादर केलं होतं. मात्र आता प्रतिज्ञापत्राच्या विरोधातील कृती होतीये. महापालिकेचे इंजिनियर SK Mane यांनी तयार केलेल्या आराखड्यात पुतळा आणि चबुतरा हलवून त्याच्या मूळ रूपात बदल करणार असल्याचं स्पष्टपणे दिसून येतंय. या कृत्याला सर्वांचा विरोध आहे. शिवरायांचा पुतळा किंवा चबुतरा हलवण्याचा प्रयत्न झाल्यास पुन्हा एकदा न्यायालयात दाद मागण्यात येईल. तसंच निर्माण होणाऱ्या कायदा आणि सुव्यवस्थेला महापालिका प्रशासन जबाबदार असेल असं यावेळी शिवभक्तांनी जाहीर केलं.